सहसंबंधावर आधारित प्रश्न पाहूयात. तर पहा, तापमापी तापमान तर होकायंत्र काय? तापमापीचा उपयोग आपण तापमान मोज मोजण्यासाठी करतो, तो होकायंत्रावरून आपल्याला दिशा कळते, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. एफ आय जी सहा सत्त्याण्णव तर कॅब किती? तर एफचा क्रमांक अल्फाबेटमध्ये सहावा येतो, आय नववा आणि जी सातवा. त्याचप्रमाणे इथे सी तीन, ए एक आणि बी दोन म्हणजे तीनशे बारा असणारे आपलं बरोबर उत्तर. चारास पंधरा तर सातास किती? तर पहा, चार चोक सोळा वजा एक केलं पंधरा येतं, सात चोक अठ्ठावीस वजा एक करायचं आपल्याला सत्तावीस उत्तर येणार आहे. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. इथे चार रेषा आहेत, पंचकोन दिलेला आहे, तीन रेषा चौरस येणार आहे बरोबर उत्तर. छत्तीसला अठरा तर पंचवीसला किती? तर पहा, छत्तीसच्या निमपट अठरा येतं, पण पंचवीसच्या निमपट होऊ शकते का? नाही. मग पहा, तीन आणि सहा यांचा गुणाकार अठरा येतो, त्याचप्रमाणे दोन आणि पाच यांचा गुणाकार दहा येतो, म्हणून चार नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. सांकेतिक भाषा पहा कशा प्रकारे मांडणी केली आहे. या दोघांची वजाबाकी पहिला मांडलेली आहे आणि बेरीज इथे मांडलेली आहे. मग याचप्रमाणे या दोघांची वजाबाकी चार आणि बेरीज इथे दहा, चार.